काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती. काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेविता पायी जीव थोडा. सहज बोलणे हित उपदेश, सहज बोलणे हित उपदेश, करुण सायास शिकविती. काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेविता पायी जीव थोडा. तुका म्हणे वत्स धेनु वेचे चित्ती, तुका म्हणे वत्स धेनु वेचे चित्ती, तैसे मज येती सांभाळीत. काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेविता पायी जीव थोडा. ओम नमो जी सद्गुरु बाळू मामा माझिया नाथा, आपल्या चरणी माथा माझा. वचन ऐकावे कमलापती, माझिया रंकाची विनंती. कर जोडितो कथे काळी, आपण असावे जवळी.
बाळूमामा आलो शरण मी तुमच्या पाया. बाळूमामा आलो शरण मी तुमच्या पाया.
ओम नमो जी सद्गुरु बाळूमामा अप्रिमिता, आदि अनादि मायातीता, पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता, जगत पिता जगत गुरु. जो ऐसा समर्थू तो मी जगाचा नाथू, गगनाईसा साक्षीभूतू तोही मीच. जयांचे केलिया स्मरण होये सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी आता.
आदमापूरच्या देवाराय, दंडवत तुझे पाय, दंडवत तुझे पाय, दंडवत तुझे पाय.
आदमापूरच्या देवराया दंडवत तुझिया पाया. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माता मुकुटे जळाळी, कारुण्य सिंधू भवदुःख हारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. काय सांगू आता संतांचे उपकार, माझा निरंतर जागविती. काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेविता पायी जीव थोडा. प्रस्तुत प्रसंग प्राप्त प्रसंग. जगाचा मालक ब्रह्मांड नायक आदमापूर निवासी श्रीमंत बाळूमामा शंभू महादेवाच्या पदस्पर्शानं झालेल्या पुण्यवान आणि पवित्र अशा या भूमीमध्ये, या भूमीतील प्रत्येक माणसाचं नातं ह्या जगाच्या मालकाशी जोडलं, अशी नातेपुतीची पुण्यवान आणि पवित्र भूमी. आणि या भूमीमध्ये जगाचा मालक येऊन फक्त आज पाच दिवस ना, सहावा दिवस. आज सहा दिवस झाली आणि जगाच्या मालकानं या नातेपुतेच्या पुण्यवान आणि पवित्र भूमीमध्ये ठाणं मांडलं आणि स्वतः मामा या ठिकाणी दरबार भरू लागला. आज सहाव्या दिवसाची सेवा माझ्या मामाच्या चरणविंदावरती अर्पण करण्यासाठी, मामांच्या चरणावरती पुष्प अर्पण करण्यासाठी आज घेतलेला अभंग जगत मान्य संत, देवमान्य संत, संत मान्य संत. अरे ज्ञान भक्ती वैराग्याची झालर जीवनाला लावली महाराज. या महाराष्ट्रामध्ये असा परमार्थ घडवला, असा परमार्थ घडवला, परपंचावरती तुळशी पत्र ठेवलं, पावलं घरामधून बाहेर पडली, टाळ चिपळ्याचा नाद दगडामधून त्या देहूच्या डोंगरामध्ये काढला. असा परमार्थ घडवला, असा परमार्थ घडवला, टाळ चिपळ्याचा नाद देहूच्या गावामध्ये घुमला, पण पंढरीचा पांडुरंग रावळामध्ये नाचू लागला. असा भक्ती रसाचा डाव रंगला, असा भक्ती रसाचा डाव रंगला आणि पंढरीच्या पांडुरंगाला खेळ गडी इंद्रायणीच्या तटावरती भेटला. आणि असा डाव रंगला, असा डाव रंगला की या महाराष्ट्रामध्ये पंचम वेदाची निर्मिती झाली. ते पंचम वेद निर्माते तुम्हा आम्हा सकळांच्या हृदयाचे अधिष्ठान असलेले छत्रपती शिवाजी महाराजांचे आद्य गुरु जगद्गुरु तुकोबारायांचा संतपर प्रकरणातील अभंगाच्या सेवेसाठी घेतलेला आहे. अभंगाकडे प्रवृत्त होण्यापूर्वी अल्पसा परिहार देणं अत्यंत गरजेचं आहे. तत्पूर्वी इथं सगळी उभी आहेत, बसलेले आहेत, इथं सगळी बसलेले आहेत. हे सगळं जेव्हा गायन चालू होतं, वादन चालू होतं, माझं बोलणं चालू होतं, हे स्पष्टपणे कळतंय का? का गोंगाट वाटतोय? हा? ए माईनो पाठीमाग मी काय बोलतोय ते तुम्हाला कळतंय का? नाहीतर आमचं इकडं चालायचं आणि तुमचं तिकडं चालायचं, चलो त्या जोरात, असं व्हायला नको. मला काहीतरी गडबड वाटते. हा? पण थोडा इको कमी करा. हॅलो, हे माईनो, येतोय का आवाज? मी बोललेलं कळतंय का तुम्हाला?